नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये सौमित्र अवंतिकाला आतमध्ये घेऊन येतो. अवंतिका रडत असते आणि तेवढ्यात घरातले सगळे तिथे येतात. ऋषिकेश विचारतो, सौमित्र, अवंतिकाला काय झाले? ती का रडते इतकी? सौमित्र अवंतिका काहीच सांगत नसतात. ऋषिकेश ओरडतो आणि विचारतो, काय झालंय सांगणार आहेत की नाही? अवंतिका म्हणते, माझ्या बाबांना काहीच झालेलं नाही आहे. सौमित्र तिला पुढे काहीच बोलू देत नाही. सौमित्र म्हणतो, कारण ते आता पूर्ण ठीक आहेत, पण एक प्रॉब्लेम झालाय. माझ्याकडे जे पुरावे होते ते सगळे गायब झालेत. जानकी म्हणते, आपल्या घरातून पुरावे असे कसे गायब होऊ शकतात? ऐश्वर्या जर घरात असले असते तर तिने हे केलंच असतं, पण आता ऐश्वर्या घरात नाहीये, मग हे कोणी केलं असेल? अवंतिका काही बोलायला जाणार तेवढा सौमित्र तिला अडवतो. सौमित्र तिला सांगतो की पेपर्स नाही आहेत आणि तो तिला इशारा करतो, गप्प बसायला सांगतो. अवंतिकाला प्रश्न पडतो, सौमित्र एवढं का खोटं बोलतोय, का ऐश्वर्याला वाचवण्याचं बघतोय? तर जानकी सगळ्यांना म्हणते, आपण एक काम करू, पेपर्स आपल्याच घरामध्ये असतील, पुरावे आपल्या घरात असतील, आपण शोधू ना. ऋषिकेश म्हणतो, जानकी, घरात पेपर्स असले असते तर त्याला सापडले असते. सगळे घरात पेपर शोधायला जातात. तर इकडे ऐश्वर्या मास्क मॅनला फोन लावते. ती त्याला म्हणते, तुम्हाला हवे असलेले प्रॉपर्टीचे पेपर्स माझ्याकडे आलेत, तुम्ही आता सांगा तुम्हाला कधी भेटायचं आहे आणि कधी पेपर्स द्यायचे आहेत. मास्कमॅन म्हणतो, योग्य वेळ आली की मी तुला सांगेल, तेव्हा ये आणि पेपर्स दे. ऐश्वर्या म्हणते, पण प्रॉपर्टीचे पेपर्स हाताला आले आहेत ना, मग तुम्हाला अजून कोणती योग्य वेळ हवी आहे? मास्कमॅन म्हणतो, ए, पेपर्स तुझ्याकडे आलेत म्हणून माझ्याकडे मास्क दाखवू नकोस. मी जेव्हा सांगेन तेव्हाच यायचं भेटायला, पुढे पुढे करायची काही गरज नाही आहे. मास्कमॅन फोन ठेवून देतो. ऐश्वर्या खूप भडकलेली असते. ऐश्वर्या मनात म्हणते, खूप माज दाखवतोय ना हा मला, आता ह्याचा माज योग्य वेळी मला उतरवावाच लागेल. आता जानकी जेलमध्ये जाईल आणि रणदिवे कुटुंब रस्त्यावरती येईल. आता जानकी आणि तिचं कुटुंब काही केलं तरी वाचणार नाहीत. तर इकडे सौमित्र अवंतिका रूममध्ये असतात. अवंतिका म्हणते, सौमित्र, हे काय वागतोयस तू? मला नाही पटत आहे हे सगळं तुझं वागणं. तू का खोटं सगळ्यांशी बोलतोयस? का त्यांना खरं सांगून टाकत नाहीये आपल्यासोबत काय झाले ते? आणि तू पेपर्स देऊन टाकले, खरं खरं सांगायचं ना. सौमित्र म्हणतो, अवंतिका, कुठल्या तोंडाने मी सांगायचं होतं? अगं एकीकडे मी तुला वाचवलं, पण दुसरीकडे मला आता सगळ्यांशी खोटं बोलावं लागतंय. खूप गिल्टी वाटतंय. अवंतिका म्हणते, तुला गिल्ट वाटतोय ना, मग सगळ्यांना खरंच सांगून टाक. आणि आता मी इथे आले आहे ना, मग काय प्रॉब्लेम आहे? सौमित्र म्हणतो, मला अजूनही भीती वाटते. मला असं वाटतं की ऐश्वर्या तुला अजून काहीतरी करेल आणि मला ते नकोय. अवंतिका म्हणते, सौमी, घरात सगळे वेड्यासारखे पेपर शोधतायत, त्यापेक्षा एक काम कर ना, सगळ्यांना खरं काय ते सांगून टाक, म्हणजे सगळे मिळून मार्ग काढतील या सगळ्यावरती.
सौमित्र म्हणतो, अवंतिका मला थोडा वेळ दे, करेक्ट वेळ आली की मी दादा वहिनीला सगळं खरं सांगून टाकतो, तोपर्यंत तू प्लीज कोणाला काही सांगू नको, गप्प राहा. अवंतिका ठीक आहे म्हणते. तर इकडे पेपर सापडत नाही म्हणून ऋषिकेशची चिडचिड चालू असते. ऋषिकेशला आश्चर्य वाटतं, सौमित्र एवढी मोठी चूक कशी काय करू शकतो, पेपर्स कसे काय हरवू शकतो, आणि पेपर घरातून गेले तरी कुठे, ती ऐश्वर्या पण घरात नाहीये, मग हे कोणाचं काम असू शकतं? जानकी म्हणते, घरातच पेपर्स असतील, टेन्शनमुळे त्यांना आठवत नसेल. ऋषिकेश म्हणतो, जानकी मला राहून राहून असं सारखं वाटतंय की सौमित्र आपल्यापासून काहीतरी महत्त्वाची गोष्ट लपवतोय. जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी असं आपल्यापासून नाही काही लपवणार. आणि मागच्या वेळेस तुम्हाला आठवतंय ना, प्रॉपर्टीचे पेपर सापडत नव्हते, पण देवाच्या आशीर्वादामुळे ते लगेच सापडले. आता मला वाटतंय की आपल्या बाजूने देवी आई धावून येईल. जानकी ऋषिकेशला शांत राहायला सांगते. तर दुसऱ्या दिवशी दसरा असतो, सगळे घरातले छान तयार झालेले असतात. जानकी सगळ्या शस्त्रांची पूजा करते. जानकी नाना सुमित्रा यांना सोनं देते, त्यांच्या पाया पडते. घरात आनंदाचं वातावरण असतं. आजीनं त्यांचा आनंद बघवला जात नसतो. सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी दुपारी देवळात जायचं लक्षात आहे ना, तयारी केली आहेस ना? जानकी म्हणते, हो आई, सगळी तयारी केली. आजी सगळं लपून ऐकत असतात आणि तेवढ्यात आजींचा फोन वाजतो. आजी घराबाहेर जाऊन ऐश्वर्याचा तो फोन घेतात. ऐश्वर्याला म्हणतात, बोल ऐश्वर्या, का फोन केलाय? ऐश्वर्या म्हणते, तिकडे काय चालू आहे हे जाणून घेण्यासाठी मी फोन केलाय. दसऱ्याच्या दिवशी स्मशान शांतता पसरली असेल ना तुमच्या घरात? आजी म्हणतात, कसलं काय, अगं घरामध्ये सगळे आनंदी आहेत, जसं काही काही झालंच नाही असं वागायला लागले सगळे. ऐश्वर्याला आश्चर्य वाटतं. ऐश्वर्या म्हणते, कसं काय सगळे आनंदात आहेत, काल तर हे सगळे हरले होते. सौमित्रने कोर्टामध्ये पुरावे सादर केले नाही म्हणजे ते हरले. मग मला वाटलं होतं घरामध्ये दुःख चालू असेल, ते रडत बसले असतील घरामध्ये. आजी म्हणतात, सगळे रडत बसलेच असते, पण ही जानकी ती आहे ना घरामध्ये, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती नुसतं हसू फुलवत असते, सारखी हसत असते. पण ऐश्वर्या चल आता फोन ठेवते, अगं कोणी ऐकलं तर आपली पंचायत होईल. हे बघ, आम्ही आज सगळे देवळात जाणार आहोत, दसऱ्याची आता सगळी तयारी करायची आहे. ऐश्वर्या ठीक आहे म्हणते आणि फोन ठेवते. कावेरी ऐश्वर्याकडे येते. कावेरी म्हणते, अगं ऐशू तू अजून तयार नाही झाली, दसरा आहे आज, सणासुदीचं छान तयार व्हायचं असतं ऐशू, आवर पटकन तयार हो. ऐश्वर्या आईवरती खूप चिडचिड करते आणि रूममधून हकलून लावते. ऐश्वर्या मनात म्हणते, मला वाटलं होतं सगळे रडत बसले असतील, पण तसं काहीच होत नाहीये. नाही नाही, हे होता कामा नये, मला त्यांच्या चेहऱ्यावरती फक्त रडणं बघायचंय आणि त्यासाठी काहीतरी करावंच लागणार आहे. ऐश्वर्या काय करता येईल याचा विचार करते.
आणि तिला मास्क मॅनचा फोन येतो. तो माणूस विचारतो, काय खबर काय तिकडची? ऐश्वर्या म्हणते, सगळे पुरावे माझ्या हातात आहे, त्यामुळे माझ्यावरचा गुन्हा सिद्ध काही होऊ शकत नाही. तो माणूस म्हणतो, आता तुझ्याकडे पेपर झालेले आहेत, म्हणजे सगळी बाजी तुझ्या हातामध्ये. लता हे सगळं बोलणं ऐकत असते. ऐश्वर्या त्या माणसाला म्हणते, आपलं ठरलं होतं ना त्याप्रमाणे करा आता. तुम्ही पेपर्स घेऊन जा आणि मला माझे पैसे आणून द्या. आणि हो, अजून एक इन्फॉर्मेशन द्यायची होती. ते रणदिवे कुटुंब खूप आनंदात आहे. आज ते देवीच्या देवळात जाणार आहेत. तो माणूस म्हणतो, ठीक आहे, बघतो मी काय करायचं आहे ते. तो माणूस फोन कट करतो. लताने सगळं ऐकलेलं असतं. तर इकडे ऋषिकेश जानकीसोबत बोलत असताना पुरावे कुठे असतील याचा थोडा विचार करतो आणि त्याला क्लिक होतं की या घरामध्ये ऐश्वर्या जरी नसली तरी या घरामध्ये आजी आहेत आणि आजी ऐश्वर्याची मदत नक्कीच करतील. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी मला माहिती आहे पुरावे कुठे आहेत ते, मी आलोच. ऋषिकेश धावत खाली येतो. आजी आपला फोन लपवत आतमध्ये येत असतात. ऋषिकेश म्हणतो, आजी ए आजी, कुठे गेली होतीस, काय लपवतेस? आजी म्हणतात, काही लपवत नाहीये आणि मी बाहेरच गेले होते. मला गावाकडून फोन आला होता ना, म्हणून मी आतमध्ये आले. ऋषिकेश म्हणतो, बघू मला बघायचं आहे कोणाचा फोन आला होता. आजी फोन द्यायला तयार नसतात. आजी मोठमोठ्याने ओरडतात आणि सुमित्राला आवाज देतात. घरातले सगळे धावत येतात. आजी म्हणतात, सुमित्रा बघ गं, तुझा लेक माझ्याकडून फोन मागतोय. गावाकडून फोन आला होता म्हणून मी बोलत होते आणि हा माझ्यावरती संशय घेतोय. आता या घरामध्ये राहायची आणि बोलायची सुद्धा चोरी आहे का? ऋषिकेश म्हणतो, आई जेव्हा ऐश्वर्या या घरात होती तेव्हा आजी ऐश्वर्याला मदत करायची आणि आत्ता पुरावे गायब झालेत. मला वाटतं यामध्ये आजींचा हात असेल. आजी मोठमोठ्याने रडून कांगावा करतात. ऋषिकेश म्हणतो, रडणं बंद कर आधी. आणि आई तुला माहिती आहे का, आजी कोणाशी तरी फोनवर बोलत होती. मी विचारलं तर फोन पण द्यायला तयार नाही आहे. सगळ्या आजींना फोन दे म्हणत असतात. आजी म्हणतात, मी देणार नाही. आजींच्या वागण्यामध्ये सगळ्यांना संशय वाटत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की मास्कमॅन लताला सोडवून घेऊन जात असतो. लता विचारते, मला कुठे घेऊन जातोयस तू? आता काय जीव घेतोयस का? मास्कमॅन म्हणतो, नाही, मी आता तुला देवळात घेऊन जातोय, तुझ्या लेकीची भेट घडवून देतो. तो लताला देवळात घेऊन जातो आणि जानकी सहज मागे वळून बघते. तिला लता दिसते. जानकी मोठ्याने ओरडते. तो माणूस लताला घेऊन जातो. लता जात असताना आपट्याचं पान तोडून घेते आणि त्याच्यावरती ती काहीतरी लिहिते आणि पान बाहेर फेकून देते. जानकी रडत तिथे उभी असते. मास्कमॅन लताला त्या गोडाऊनवरती घेऊन येतो. लता म्हणते, जो खेळ तू माझ्यासोबत खेळतोयस ना, माझी मुलगी त्याचा अंत करेल. तर इकडे जानकीला ते आपट्याचं पान दिसतं आणि त्याच्यावरती लिहिलेला तो मेसेजसुद्धा दिसतो.